पैसे कसे ढापायचे हे sharad pawar कुटुंब जगाला शिकवू शकतं. कोविड काळात त्यांचा वसुलीचा धंदा सुरू होता. पवार कुटुंबातील प्रतापराव पवार यांच्या New Star Infrastructure Private Limited या कंपनीचा बारा वर्षांत एका दमडीचाही व्यवसाय झालेला नाही. अचानक मार्च दोन हजार एकवीस मध्ये सिरम इन्स्टिट्यूटच्या बँक खात्यातून चारशे पस्तीस कोटी sharad pawar परिवारातील प्रतापराव पवार यांच्या या कंपनीत आले आहेत. हे सिरमकडून आलेलं कमिशन तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित करत दिल्लीला जाऊन याबाबत पाठपुरावा करणार असल्याचे kirit somaiyya यांनी म्हटले आहे. ते पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. kirit somaiyya म्हणाले, पैसे कसे ढापायचे हे sharad pawar यांचे कुटुंब जगाला शिकवू शकते. कोविड काळात वसुलीचा धंदा सुरू होता. New Star Infrastructure Private Limited कंपनीचा बारा वर्षांत एका दमडीचा व्यवसाय नाही. अचानक मार्च दोन हजार एकवीस मध्ये सिरम इन्स्टिट्यूटच्या बँक खात्यातून चारशे पस्तीस कोटी sharad pawar परिवारातील प्रतापराव पवार यांच्या कंपनीत आले आहेत. यांचं कॉन्ट्रीब्युशन किती? केवळ एक लाख. मग त्यांच्या खात्यात जमा झालेले चारशे पस्तीस कोटी हे कमिशन आहे का, असा प्रश्न सोमय्या यांनी उपस्थित केला असून त्यांनी निगडीतील पीएमआरडीमध्ये रीतसर अर्ज केला आहे. या प्रकरणी दिल्लीला जाऊन पाठपुरावा करणार असल्याचे kirit somaiyya यांनी म्हटले आहे.